12 मे जागतिक परिचारिका दिनानिमित्त जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 11 मे 2024 रोजी जिल्हा व स्त्री रुग्णालय महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन शाखा धुळे व भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज शासकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. 12 मे हा जागतिक परिचारिका दिन संपूर्ण भारतात साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने आज भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. परिचारिकांचे आद्य दैवत फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेस माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर सर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महेश बडांगे, श्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील सांगडे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवी सोनवणे, डॉक्टर हिमांशू सोनवणे, जिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती भारती निर्मल, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या जिल्हाध्यक्ष श्रीमती प्रतिभाताई घोडके, उपाध्यक्ष अमरजीत पवार, सचिव सुवर्णा सूर्यवंशी, परिसेविका वंदना मोरे, दीपाली मोरे, मनीषा कुलकर्णी, निलिमा लडे, अश्विनी कदम, अनुपमा लोंढे, कमलेश परदेशी, किशोर हलगीर, ओंकार बन्सवाल, सिद्धार्थ शिंदे, पूजा थोरात, जयदीप कानडे, रक्तदाते अधिपरिचारक अमरजीत पवार, कमलेश परदेशी, सिद्धार्थ शिंदे, ओमकार बन्सवाल, सिद्धार्थ खरे, निखिल सोनवणे, प्रतीक परदेशी, डॉक्टर हिमांशू सोनवणे, सचिन थोरात तसेच परिचारिका बंधू भगिनी, अधिकारी कर्मचारी यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. तर धुळेकर जनतेने देखील या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवावा, कारण धुळे जिल्ह्यात रक्ताचा सध्या तुटवडा भासत असून त्यामुळे आपण रक्त हेच श्रेष्ठ दान, रक्तदानाने आपलं या ठिकाणी एका व्यक्तीचा हा जीव वाचणार असून त्यामुळे रक्तदान सर्व धुळेकर नागरिकांनी करावे असे आवाहन यामार्फत करण्यात आले.
नमस्कार, मी प्रतिभा घोडके, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन चे जिल्हाध्यक्ष. आज आम्ही 12 मे जागतिक परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर आम्ही आज आयोजित केलेले असून हे रक्तदान शिबिर जे आहे ते जिल्हा शल्य चिकित्सक आणि महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ते आयोजित केलेले असून आज रक्ताची धुळे जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा भरपूर प्रमाणात होत असून आहे, त्यामुळे आम्ही आज हे रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. तर माझी धुळेकर जनतेला देखील हीच एक विनंती आहे की त्यांनी जेवढे काही रक्तदाते असतील त्यांनी कृपया करून हिरे मेडिकलला जाऊन रक्तदान करावे, अन्यथा आज 1 वाजेपर्यंत आपला धुळे जिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिर सुरू आहे, तर तिथे त्यांनी यावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आज येथे रक्तदान रक्तदाते जे आहेत ते आमचे सर्व परिचारिका बंधू भगिनी, डॉक्टर्स, त्यानंतर जिल्ह्याचे जे रुग्ण येत आहेत त्यांच्याबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांनी देखील रक्तदान येथे केलेले आहे. त्या सर्वांचे मी आमच्या महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनकडनं आभार मानते व तसेच सर्व पत्रकार बंधूंनी यासाठी खूप मदत केली, त्यामुळे सर्व पत्रकार बंधूंचे देखील मी आभार मानते. धन्यवाद.